माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सकल धनगर समाजाचं जे आंदोलन पंढरपूरला सुरू होतं आणि त्याच्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जी बैठक घेतलेली होती त्या बैठकीच्या अनुषंगानं पुढची कार्यवाही करण्याच्या संदर्भातली बैठक आज या ठिकाणी अधिकारी स्तरावरची मी या ठिकाणी घेतली आणि त्या संदर्भात ज्या ज्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी दिलेल्या होत्या त्यात महत्त्वाचं होतं की सकल धनगर समाजाची मागणी होती की धनगर आणि धनगड अशा पद्धतीचा हा एकच समुदाय आहे. महाराष्ट्रामध्ये धनगड अशी जात आमच्याकडे नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण त्या बाबतीतले काही पूर्वीच्या चुकीच्या नोंदींच्यामुळं धनगड अशा पद्धतीची प्रमाणपत्र दिली गेली होती, ज्याच्यामुळं न्यायालयामध्ये आपल्याला थोडीशी अडचण निर्माण झाली. पण त्यासुद्धा बाबतीतली पुढची कार्यवाही ही सोमवारच्या आत पूर्ण करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला आणि त्याप्रमाणे तात्काळ संबंधित विभागाला या ठिकाणी उचित सूचना ज्या माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या होत्या त्याची कार्यवाही लगेच तातडीनं पूर्ण करण्याचे आदेश या ठिकाणी आपण दिलेले आहेत. जी सुधाकर शिंदे समिती आहे या संदर्भामधली हे धनगर समाजाला अनुसूचित जातीचं आरक्षण देण्यासंदर्भातली सुधाकर शिंदे समितीला मुदतवाढ देण्याचा विषय होता, जी मुदत वाढ देण्याचा निर्णय सुद्धा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागं झालेल्या बैठकीमध्ये घेतलेला होता. सलग 2 दिवस समितीच्या बैठका झाल्या. सकल धनगर समाजाचे जे नेते त्या शिष्टमंडळामध्ये बैठकीत होते त्यांच्याबरोबर सुद्धा शिंदे समितीने, सुधाकर शिंदे समितीने चर्चा केलेली आहे आणि तो जो प्रारूप तयार करायचा आहे त्या प्रारूप तयार करण्याचं काम विधी आणि न्याय विभागाच्या सल्ल्यानं आणि आवश्यकता लागली तर ॲडव्होकेट जनरल साहेबांचं सुद्धा ओपिनियन त्याच्यामध्ये घेऊन त्या बाबतीत सुद्धा कार्यवाही सुधाकर शिंदे समिती करते आहे. त्याचबरोबर सकल मराठा समाजाच्या मागण्यांच्या संदर्भातला सुद्धा या ठिकाणी आपण चर्चा केली. महत्त्वाचा विषय माननीय मनोजदादांनी जो सांगितला होता की हैदराबाद गॅजेट, सातारा संस्थान गॅजेट आणि मुंबई गॅजेट हे लागू करण्यासाठी त्यांची आग्रहाची भूमिका होती. याच्या बाबतीत जे आपलं मंडळ किंवा जे आपले अधिकारी हैदराबाद गॅजेटच्या संदर्भामध्ये तेलंगणा गव्हर्नमेंटकडे गेलेले होते आणि तिकडून जे दस्तऐवज, जे डॉक्युमेंट्स आमच्या अधिकाऱ्यांनी प्राप्त करून आणलेले आहेत त्याच्यावर जस्टिस शिंदे समितीकडे ते सुपूर्द केलेले आहेत. जस्टिस शिंदे समितीचं त्याच्यावरती कार्यवाही किंवा त्याच्यावरती कामकाज सुरू आहे. परंतु सोमवारी मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे प्रमुख माननीय चंद्रकांत दादा, मी असं आम्ही तिघं चौघं जण मिळून जे एक मार्गदर्शक मंडळ जस्टिस भोसले, जस्टिस गायकवाड आणि जस्टिस शिंदे साहेबांचं या आरक्षणासंदर्भात नेमलेलं आहे. तर हैदराबाद गॅजेटियर, सातारा गॅजेटियर आणि मुंबई गॅजेटियर या संदर्भात त्या आमचं जे मार्गदर्शक मंडळ आहे निवृत्त न्यायमूर्तींचं, त्यांच्याबरोबर आम्ही सोमवारी बैठक करणार आहोत आणि यातनं मार्ग काढायचा आमचा प्रयत्न आहे. दुसरी महत्त्वाची मागणी होती गुन्हे जे मराठा आंदोलकांच्या वरती झाले होते, तर त्याच्या बाबतीतली सुद्धा एकूण गुन्हे दाखल होते 616 पैकी 540 गुन्हे चार्जशीट झालेले आहेत आणि त्यातले प्रत्यक्ष 28 गुन्हे मागं घेतलेले आहेत आणि 222 गुन्हे हे मागं घेण्याची शिफारस त्या ठिकाणी समितीने केलेली आहे. म्हणजे हे 222 गुन्हे सुद्धा शिफारस केल्याप्रमाणे त्याला गती देऊन लवकर मागं घ्यावेत अशा सुद्धा सूचना या ठिकाणी आपण संबंधित विभागाला दिलेल्या आहेत. काही गुन्हे <coughs> हे मागं घेण्यासारखी शिफारस स्थानिक जिल्ह्यातल्या समितीने केलेली नाही, पण माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून राज्यस्तरावर जी मुनगंटीवार समिती आहे की जे गुन्हे खाली मागं घेतले जात नाहीत जिल्हा समितीवर, अशांचा निर्णय घेण्याची राज्यस्तरावरची जी समिती आहे मुनगंटीवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली CM DCM साहेबांशी सोमवारी चर्चा करून राहिलेले गुन्हे या समितीकडे देण्याबाबतची सुद्धा कार्यवाही सोमवारी केली जाईल. याचप्रमाणे सकल मातंग समाजाचे जे प्रश्न होते त्या बाबतीत सुद्धा आमची सविस्तर चर्चा त्यांच्याबरोबर या ठिकाणी झाली. सकल मातंग समाजाचा अभ्यास समितीचा जो अभ्यास गटाचा जो अहवाल प्राप्त झालेला आहे तो विभागाकडे आलेला आहे. तो समितीच्या सन्मान्य सदस्यांच्या समवेत सोमवारची मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर <coughs> माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री महोदयांना तो अहवाल सादर केला जाईल. सुप्रीम कोर्टनं, माननीय सुप्रीम कोर्टनी अबकड करण्यासंदर्भातला आदेश आरक्षणामधला मातंग समाजाच्या संदर्भातला दिलेला आहे. त्या बाबतीत सुद्धा न्यायिक आयोग निवृत्त न्यायमूर्तींचा स्थापन करावा अशी मागणी आजच्या बैठकीमध्ये सकल मातंग समाजाकडनं आली. तर त्या बाबतीत सुद्धा सोमवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून एक सदस्यीय निवृत्त न्यायमूर्तींचा आयोग स्थापन करण्याबाबतीतची कार्यवाही माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनंतर सोमवारी केली जाईल. बाकी जे प्रश्न होते अण्णाभाऊ साठे महामंडळाचे होते, आरटीचे होते, बार्टीचे होते, पुण्यातल्या लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे होते, वाटेगावचे होते, चिरागनगरचे होते, ह्या सगळ्या प्रश्नांवरती सकारात्मक चर्चा झाली. स्मारकांच्या कामाला आवश्यक त्या निधीची उपलब्धता या वर्षीच्या अर्थसंकल्पात आपण केलेली आहे आणि अजून जरी निधी लागला तरी सुद्धा तो सुद्धा उपलब्ध करून जी स्मारकं सुरू आहेत, वाटेगावचं मान्य अण्णाभाऊ साठेंचं जे स्मारक आहे तिथं जागेची अडचण होती, पण मगाशी आयुक्ताने आम्हाला सांगितलं की ते मोजणीचे पैसे भरून एक महिन्यात ती सुद्धा प्रक्रिया गतीनं पुढे नेण्याचं काम होईल. याप्रमाणे सकल धनगर समाजाची, मराठा समाजाचे आणि सकल मातंग समाजाची ही सविस्तर मॅरेथॉन बैठका आज या ठिकाणी पूर्ण झाल्या आणि सकारात्मक निर्णय सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशाप्रमाणे घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी आज आम्ही केलेला आहे.
नक्कीच, मात्र बैठक सकारात्मक झाली तरी पडळकरांनी सोमवारी रास्ता रोकोची हाक दिलेली आहे. धन्यवाद.
मी त्यांना विनंती केली आज की ते सुद्धा बैठकीमध्ये होते त्यांना मी विनंती केली, त्यांचं म्हणणं होतं की आजच्या आज ते जे दाखले रद्द करायचे ते दाखले रद्द करायचा निर्णय तुम्ही घ्या, परंतु त्याला आमच्या अधिकाऱ्याने सांगितले त्याला एक प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर फॉलो न करता जर दाखले रद्द केले तर कायदेशीर अडचण येऊ नये म्हणून मी त्यांना विनंती केलेली आहे पडळकर साहेबांना. आणि त्यांचं म्हणणं होतं की जो GR काढायचा आहे त्या GRचं प्रारूप तात्काळ या ठिकाणी तयार करा. पण मी पडळकर साहेबांनी विनंती केली की ते प्रारूपसुद्धा तयार करण्यासाठी जेवढ्या लवकर शनिवार रविवारी सुद्धा आपण अधिकाऱ्यांना या संदर्भातलं काम करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत.
जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणावरती बसलेले आपल्याला पाहायला मिळतात. उद्या बीड बंदची हाक देण्यात आलेली आपल्याला पाहिजे.
माननीय मनोजदादांनी मी आत्ता जे काय सांगितलं आपल्याला आरक्षणासंदर्भामध्ये, कारण हे सगळे हैदराबाद गॅजेट लागू करणं असेल किंवा सातारा गॅजेट लागू करणं असेल, हे कायद्याच्या चौकटीत बसणार असलं पाहिजे. घाई गडबडीमध्ये एखादा आदेश काढायचा, घाई गडबडीमध्ये एखादा निर्णय घ्यायचा आणि जो कोर्टामध्ये तो टिकला नाही तर आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं होईल. म्हणून जे करायचं ते कॉन्क्रीट करायचं, याच्यासाठी थोडासा वेळ लागतोय. पण माननीय मनोजदादांना मी सांगेन की मराठा समाजाला जो शब्द माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेला आहे त्या शब्दापासून तसूभर सुद्धा हे सरकार पाठीमागं सरकणार नाही. ओके,
लक्ष्मण हाके सुद्धा OBC साठी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज त्यांनी मुख्यमंत्र्यांवरती सुद्धा आरोप.
त्याला मी मगाशी उत्तर दिलेलं आहे. बंगल्यावरती मला काही प्रतिनिधी भेटले. लक्ष्मण हाकेंनी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याबद्दल बोलताना ताळतंत्र धरून बोलावं, ताळतंत्र सोडून बोलू नये, कारण त्यांच्याकडे कुठले पुरावे नाहीत. आता जे माननीय मुख्यमंत्री महोदय सर्व समाजाला, सर्व समाज घटकांना महाराष्ट्रातल्या बरोबर घेऊन जात आहेत, त्यांची जी प्रतिमा सर्वसामान्यांचा नेता म्हणून तयार झालेली आहे ती माननीय शिंदे साहेबांची प्रतिमा मलिन करण्याचा केविलवाणा प्रयत्न श्री हाके करतायत. वेळीच त्यांनी हा प्रयत्न थांबवावा, ते त्यांना योग्य नाही, कारण माननीय मुख्यमंत्री हे सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे नेते आहेत. त्यांच्याबद्दल असं अपमानास्पद वक्तव्य जर हाकेंनी केलं तर सामान्य लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया त्यांच्या बाबतीत उमटणार आहेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.